आम्हाला पाण्याची सोय नाही. पाणी 3-3 किलोमीटर जाऊन आणावं लागते. रोज पाणी आणावं लागते. उन्हाळा झालं तसं पाणी नाही. आम्ही किती पाणी आणावं? आम्हाला पाण्याची सोय करून द्या तुम्ही, नाहीतर मग काय हे आमचा रोजचाच त्रास सुरू आहे. तुम्ही खरं का आहे खोटं का आहे ते येऊन बघा इथं.
आम्हाला पाण्याची इतकी त्रास आहे. तर आंघोळीला पाणी खरकाडीच्या तळ्याचं असतंय आणि प्यायला पाणी आम्हाला हिरेहून नाही, शेतातून हिरेहून पाणी आणावं लागते. रोज आम्ही लेकरं बाळं सगळे सकाळ संध्याकाळ जाऊन पाणी आम्ही प्यायचं आणता आणि आंघोळ्याचं आम्हाला हिऱ्याचं पाणी आहे तरी नुसतं हिरवंगार आंघोळ्याचं पाणी आहे. ढोरायला नाही तर धुणं धुवायला नाही, कशालाच आम्हाला पाणी नाही. आम्हाला पाण्याची लई परेशानी आहे. आम्हाला पाण्याची सोय करा चांगली आणि चांगलं थोडं हे आमच्याकडं थोडं बघत जा तुम्ही, बघून मग आमची परेशानी दूर करा तुम्ही.
कुरुळा सर्कलमधील आनंदवाडी हे गाव हे असं गाव आहे की आतापर्यंत पाणीपुरवठा योजनेच्या भरपूर योजना आल्या, पण ह्या गावाला बाजूच्या तलावाचा पाणी पुरवठा होतो, पण पूर्ण हिरवगार पाणी येतं, म्हणजे माणसाला पिण्यायोग्य पाणी नाही किंवा जनावराला पिण्यायोग्य पाणी नाही. तर ह्यांच्या पिण्याच्या पाण्याची खूप मोठी अडचण आहे. शिवारातून विहिरीचं पाणी ते खूप लांबून 1 किलोमीटर लांब, 2 किलोमीटर लांबून महिला, लहान मुलं, बालकं पूर्ण पाणी घेऊन येतात. त्यामुळे ह्या गावाला खूप पाणी त्रास आहे. याशिवाय कुरुळा परिसरातील नरवटवाडी किंवा इतर गावे भरपूर पाण्याच्या खूप समस्या, पिण्याच्या पाण्याची खूप मोठी समस्या आहे. टँकरची व्यवस्था आहे, अधिग्रहणामध्ये केल्या जातात. काही दिवसामध्ये काही दिवस टँकर चालतात, काही दिवसामध्ये लगेच बंद करतात, पण खूप त्याला नाहक त्रास करावा लागतो. नाही, सध्या टँकरची व्यवस्था जरी नसली तरी ह्यांना विहिरीला जावं लागते. काही काही केली नाही, कुठल्याच टँकरची व्यवस्था केलेली नाही. त्यामुळे यांना लोकांना 1 किलोमीटर लांब, 2 किलोमीटर लांबून पाण्याची सोय करावी लागते स्वतः. हिरवा कलर येते.
आम्हाला पाण्याची लई परेशानी आहे. आम्हाला प्यायला पाणी लांबचं आहे. लई डोसक्यावर आणू आणू बेजारी उठली आमची. प्यायला पाणी भेटना झालं आहे आम्हाला. आणि यात खरकाडीच्या तळ्याचं पाणी येतं, तेवढ्या हिरवगार त्याला आंघोळ्या करताव. हां, आता उठलं तर बिन काय बी झालं तर ते आपल्याला हेच करावं लागते की घ्यावंच लागतंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.